3 मार्च पर्यंत मराठा समाजाचं आंदोलन स्थगित ठेवण्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मागील काही दिवसांपासून सतत आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांनी बुधवारी मोठी घोषणा केली आहे. मराठा आंदोलन 3 मार्चपर्यंत स्थगित करण्यात येत असून तोपर्यंत फक्त धरणे आंदोलन केले जाणार आहे. परीक्षा असल्याने 3 मार्चपर्यंतचे आंदोलन स्थगित करण्यात येत असल्याची माहिती जरांगे यांनी दिली आहे. विशेष म्हणजे पुढील 8 दिवस मराठा समाजाने शांत राहावे आणि सरकार काय करत आहेत ते पाहावे. तसेच महाराष्ट्रातील मराठा समाजाला सांगतो, आपल्यात चलबिचल नको, आपली ओबीसीमधून आरक्षणाची मागणी आहे, असेही मनोज जरांगे यांनी म्हटले आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार घेत असताना जरांगे यांनी माध्यमांशी संवाद साधला. दरम्यान यावेळी बोलताना जरांगे म्हणाले की, दडपशाही सुरू आहे. अंतरवाली सराटी येथील मंडप काढण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे पोलिसांना विनंती आहे की ते मंडप काढू नका आणि गावकऱ्यांवरील दडपशाही बंद करण्यात यावी. आजपासून दडपशाही रोखण्यासाठी करोडो मराठ्यांनी राष्ट्रपती, राज्यपाल यांना ईमेल करावे, सरकारच्या वेबसाईटवर ईमेल करावे, असे आवाहन देखील जरांगे यांनी केले आहे. पुढे बोलताना मनोज जरांगे म्हणाले की, मी 10% आरक्षण स्वीकारणार नाही. अटक करून जेलमध्ये टाकले तरी मी हटणार नाही. मी जेलमध्ये देखील आमरण उपोषण करेल. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही.